त्यात सोलापुरात पहिलं मंदिराचे काम मद्दा मंगल कार्यालयातील श्री गणेश मंदिराचे आले. तो डिझाईन केला मी. सुरुवातीलाच मी श्री गणेश मंदिराचं डिझाईन केलं आहे आणि लागोपाठ त्याला लागूनच श्रीकृष्ण मंदिर, सहकारी रुग्णालयामध्ये श्रीकृष्ण मंदिराचं डिझाईन आलं आम्हाला. हत्तुरे वस्ती येथील शं स्वामी समर्थ मंदिर, होटगी मा होटगी आप्पा म्हणजे चन्न चन्नवीर होटगी महाराज मंदिर म्हणून एम I D सीला आहे. त्या मंदिराचे ते गोपुरम, पाठीमागचं नंदीपीठम आणि पाठीमागचे मंदिर महाराजांचं मंदिर, असं पूर्ण प्रोजेक्ट, फार मोठं प्रोजेक्ट आहे. पंधरा वर्ष मी सेवाभावाने केलेलं काम आहे ते. त्याच्यानंतर होटगी रोडला असलेलं साईबाबा मंदिर, त्यानंतर शे विजापूर रोडला असलेलं शेगाव गजानन महाराज मंदिर, त्यानंतर बाळीवेसला असलेलं शिवमंदिर, असे सोलापुरात बरेचसे मंदिर आहेत. साखरपेठेतलं हे मुत्यालाम्मा मंदिर, हैदरा दर्गा, हैदराला दर्गा मस्जिद दर्गा म्हणून आहे, दर्गाचं काम. त्यानंतर छत्रपती रंगभवन येथील चर्चचं काम, चर्च. सर्व धर्म समभाव या नात्याने पवित्र भावनेने सगळी कामं सेवाभावाने मी केलेली आहेत आणि त्यात मला फार समाधान मिळालेले आहे, मिळत आहे.
तर आत्ताच फॉलो करा, कमेंट करा आणि शेअर करा, कारण सोलापूर is emotion.